कसं पाण्याची हवा आहे. भीमा नदीला अशा तऱ्हेने पूर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघू शकता तुम्ही, भीमा नदीला पूर आलेला आहे आणि पर्यटक थांबलेले आहे तिथे. सुहास पवार नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही थोडी माहिती देऊ शकता का?
ही पूर आलेला आहे ती परवाडीच्या शिवम डवळे त्यांच्या घरून सगळे गाद्या बिद्या वाहून आले.
तुम्ही
त्यांच्या घर सगळे ते बघायला आले. आमच्या घरचं काय
तशा अशाच तऱ्हेने माहिती देताना ग्रामस्थ सुहास पवार
ग्रामस्थ आहे का शुभम डवळे, अमोलराज येडके तिकडे गेले, ते चव्हाण गेले, ते सगळे बरीचशी मंडळी आलेली आहेत. कोळेकर आले तिकडून, कोळेकर आले, कोळेकर आले.
कोळकरांनी तशीच अपडेट दिली होती मागाशी, त्यानुसार आपण त्याचे सहानिशा करायसाठी परत पुन्हा आलेलो आहे.
माणसं येत राहतात का कोळेकर परत पाणी कर माहिती नाही वळून आले.
तुम्ही बघू शकता पूल असा वाकलेला आहे.
ते काय दुसरे मेटे आल्यात, अजून मेटे आल्यात, मेटे पाहून आल्यात.
बघू शकता हे प्रसाद मेटे दिसतात, हे बघू शकता प्रसाद मेटे. तुम्ही बघू शकता पूल हा असा वाकलेला आहे, वाकलेला आहे.
प्रसाद मेटे पाणी पाणी करणार प्रसाद मेटे.
वडगाव रस्त्याचे ग्रामस्थ पुलाचा पुलावरती आलेल्या पाण्याचा आनंद घेत आहे, तुम्ही बघू शकता.
अयो, खरं काय?
तुम्ही बघू शकता बेटाडांचं किती चार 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 फुटाची लेअर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचा प्रवाह आणि पाणी सुद्धा दिसत नाहीये. तुम्ही एका ठिकाणी हे बघू शकता आणि दुसऱ्याच ठिकाणी तशाच ठिकाणी तुम्ही इकडे बघू शकता पाण्याचा प्रवाह किती आहे. खूप जास्त पाण्याचा प्रवाह दिसत आहे. पारगाव मध्ये पाणी सोडण्यात आले, त्यामुळे जरा जास्त प्रमाणात होत आहे. बघू शकता तुम्ही ग्रामस्थ बघू शकता हे ऊसात घुसलेले पाणी, लोकांचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. हे छोटे छोटे वडगाव रस्त्यामध्ये धबधबे तयार झालेले आहेत सध्या. पाण्यावर रस्ते, रस्त्यात पाणी, रस्त्यावर पाणी, रस्त्यात पाणी, रस्त्यावर पाणी, इकडे पाणी, मधी पाणी, इकडे पाणी, सगळं पाणीच पाणी. अतिउच्च दाबाच्या प्रवाहाने दाबले गेलेले हे बेटाडे वरती आलेले आहेत. तशाच प्रमाणे चार पाच फुटाचं
नाही लागा खाली डोबायचं.
गंड बघू शकता आपले इथे आलेले आहेत नांदगावचे पर्यटक वडगाव रसाय वडगाव रसायला वडगाव रसायला वडगाव रसायला भेट देण्यासाठी आज पर्यटन स्थळ बनलेले आहे वडगाव रसाय हे ठिकाण. म्हणजे
ह्याच्यावरती खाली उतरले.
बघू शकता वडगाव रसायला भेट देण्यासाठी पर्यटकांची गर्दी. हे बघा नवीन पर्यटक बघू शकता वडगाव रस्त्याचे पर्यटक आनंद घेऊन चाललेले दिसतात. बघू शकता वडगाव रसाई रासाई देवीचे मंदिर हे पूर्णपणे झाकले गेलेले आहे.